झाला तन्वीचं ॲडमिशन. शुभ सकाळ सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आज आहे आमच्या तनूचा स्कूलमध्ये इंटरव्ह्यू. सेंट जॉर्जमध्येच टाकलं तिला, म्हणजे आज इंटरव्ह्यू आहे तन्वीचा दीदीच्या स्कूलमध्ये. दीदी आणि तनू आता दोघी एकत्रच एका स्कूलमध्ये जाणार, हो ना? मग
माझा बस स्कूल आहे.
बस स्कूल आहे.
हम्म.
बरं, हिच्या स्कूलचं नाव बस स्कूल आणि तिच्या स्कूलचं नाव सेंट जॉर्ज स्कूल. ओके. मग मग आता ज्युनियर के जीला घ्यायची ॲडमिशन. सो आज बोलवलं आहे आम्हाला इंटरव्ह्यूला, म्हणजे तन्वीचा इंटरव्ह्यू असणार आहे. मग जायचं, तनू देईल इंटरव्ह्यू का आणि छान छान इंटरव्ह्यू द्यायचा आणि तुझं नाव सांगायचं, ज्या तन्वी जयवंतगिरी गोसावी, परत ए बी सी डी लिहून दाखवायची, स्मॉल कॅपिटल नंबर्स लिहून दाखवायचे, वन टू थर्टी. हां, लिहून दाखवणार ना? हां, तनूला येतं आमच्या. आता बघूया तिथे गेल्यावर काय काय करते. ओके, गेलं की काय म्हणायचं? Good morning teacher.
हम्म.
हां, गुड मॉर्निंग टीचर म्हणायचं.
हम्म.
ओके, चला आता जाऊन येतो इंटरव्ह्यूला.
हा. हा.
ओके.
हम्म.
मुलींना मी ही चांगली सवय लावलेली आहे बघा, तो रोज बाहेर जाताना म्हणजे चांगल्या कामाला म्हणा कशाला पण जाताना जे बाप्पाच्या पाया पडायच्या आणि खाली डोकं ठेवून पाया पडायच्या, असं नाही नुसतं हातच लावायचा, डोकं टेकवून पाया पडायच्या, तरच आपला जे बाप्पा आपल्याला पावतो असं मी त्यांना सांगितले. खरं तर हा तन्वीच्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण आहे. पहिल्यांदा स्कूलला निघाली इंटरव्ह्यूसाठी. आता आलोय स्कूलजवळ. कसं आहे तनू, देणार ना इंटरव्ह्यू छान छान? छान इंटरव्ह्यू द्यायचा बरं का. सगळं लिहायचं, small capital A B C D सगळं, वन टू ट्वेंटीपर्यंत लिहून काढायचं सगळं.
हम्म.
ओके, तुला येतं ना? हां, सगळं लिहून काढायचं.
मम्मा, काय बोलायचं?
Good morning teacher.
Good morning teacher.
नेलं बघा आता तनूला इंटरव्ह्यूला. तोपर्यंत बोलले आम्हाला की तुम्ही फॉर्म भरून घ्या, म्हणजे पूर्ण फॉर्म वगैरे फिलअप करायचा. आणि त्यात कॅमेरा अलाउड नव्हता, पण तरी पण हळूच मी कॅमेरा धरला आणि हळूच सगळं फिलअप वगैरे केलं. नाव वगैरे सगळं सगळं काय असेल ते लिहून काढलं. लागलेत मग फॉर्म पण सबमिट करून घेतला मी. आणि तनू अजून आलीच नाही. बसलोय आता आम्ही तिची वाट बघत, कधी येते कधी येते. तन्वी गेली इंटरव्ह्यूला, बघूया आता कसा कसा इंटरव्ह्यू देते येते. हो ना?
हा.
आले बघा तनू आता इंटरव्ह्यू देऊन, टीचर घेऊन आले तिला. आता विचारूया तिला कसा झाला इंटरव्ह्यू वगैरे, काय काय लिहिलं काय काय नाही लिहिलं.
Good job.
हा.
अरे वा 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 वा, छान छान.
पेपर छान लिहिला का? लिहिला छान. काय काय दिलं तर टीचरनं?
A B C D.
A B C D. अजून
E F G.
अजून काय दिलं तर? आता झालंय तन्वीचे ऍडमिशन झालंय. ठीक आहे, सांगत नाही तुम्हाला, पण ऍडमिशन तर झालं. चला आता आता आलोय तन्वीचे ऍडमिशन घेऊन. फी तर काय फीच आहे, पण शिक्षण पण चांगलंच आहे. आता लागायचं घरच्या कामाला, स्वयंपाक, धुणं, भांडी चालूच राहील आपलं. आणि स्कूलमधून तसं डायरेक्ट ट्युशनला सोडलं मुलींना. आता किती बा एक वाजता सुटेल, साडेबारा एक वाजता ट्युशन सुटेल. मग आणलं की मग जेवण वगैरे करून जरा अभ्यास करून मग झोपी जातील, परत खाली खेळायला नाही. आता स्वयंपाक करते, दूध तापून गेलेले. आता ह्यांचा पण आज शनिवार असल्यामुळे ह्यांचा पण उपवास असतो, त्याच्यामुळं एवढं काय नाही. खिचडीच आहे. माझ्या मुली ट्युशनवरून आले की मग गरम गरम खिचडी करायची आणि सूप पण आपलं म्हणजे खीर पण खातात ते. मग थोडी खिचडी करायची आणि थोडी खीर करायची, मग दोन्ही पण खातात. चला आता आवरते पटकन.